नमस्कार परिपूर्ण आतमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज मी काळ्या मण्यांमध्ये ला मंगळसूत्र बनवणार आहे आणि एकदम सुंदर असे डिझाईन आहे तर इथे मी मोठे मणी घेतलेले आहेत चार मंगळसूत्राच्या वाट्या क्रिस्टल मणी एक मोठा स्क्रू काळेमणी हे सहा नंबर साईजचे आहे याच्यामध्ये पण साईज असतात ह्या मण्यांमध्ये तर सहा नंबरचे आहेत हे आणि गोल्डन मणी मिडियम साईजचे ये बगाता ही थे हे बघा आता इथे मी सोळा इंच बनवणार आहे तर त्याच्याप्रमाणे मी धागा घेतलेला आहे तुम्हाला जेवढं बनवायचं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता तर डबल पदर घेतलेले आहेत धाग्याचे आणि सुरुवातीला आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचं आहे आणि परत दोन्ही पदर अलग करून घ्यायचे आहेत दोन्ही सुया आता सुरुवातीला आपल्याला काळेमणी टाकायचे आहेत तर इथे मी पंधरा टाकलेले आहेत त्याच्यानंतर गोल्डन मनी परत पंधरा मनी, golden, परत मनी ले एक golden, काल, गोल्डन, आशे मनी ले गोल्डन एक, दो, चार, पाँच, पाँच परत पंधरा मनी टाकलेले आहेत वा हे बघा आणि त्यानंतर एक गोल्डन काळा गोल्डन असे मी पाच मनी टाकलेले आहेत गोल्डन हे बघा एक दोन तीन चार आणि पाच पाच मान्यानंतर परत आपल्याला पंधरा मनी काळे वावायचे आहेत त्यानंतर परत एक गोल्डन पाच काळेमणी त्यानंतर तीन गोल्डन साईडनी परत पाच काळेमणी आणि गोल्डन त्यानंतर पंधरा काळेमणी टाकायची आहे ती त्याच्यानंतर पाच गोल्डन हे बघा आणि त्याच्यामध्ये त्या पाच मध्ये एक काळा गोल्डन मन्यांमध्ये एक काळामणी टाकायचं आहे त्याच्यानंतर परत पंधरा मणी टाकायचे आहेत आता ह्या साईडचं आपल्याला प इथे मणी वावून घ्यायचे आहेत तर सुरुवातीला आपण हे पंधरा मणी ववले होते तर इथे पण पंधरा मणी एक गोल्डन परत पंधरा मणी गोल्डन परत पंधरा मणी आणि पाच गोल्डन हे बघा म्हणजे याच्याबरोबरीला बरोबर अशी लेवल आहे त्यानंतर परत पंधरा मनी एक गोल्डन पाच काय म्हणी तीन गोल्डन आणि परत साईटनी पाच काय म्हणी गोल्डन मनी बघा आता इथे दोन्ही बरोबर साईट आलेले आहे ते कारण मनी सारखेच आहे ती मनी जर तुमचे छोटे मोठे किंवा वाकडे तिकडे असतील तर ते व्यवस्थित येत नाही आता इथे मी हेच जो पॉकेट घेतलेला आहे सहा नंबरचा आणि एकदम सारखेच मणी आहे ते आणि छान दिसतात बघा तर इथे परत आपल्याला हे पंधरा मणी टाकायचे आहे ती त्यानंतर गोल्डन पाच हे बघा अशा पद्धतीने आणि परत काळे मणी आता इथे मी वाटी वाटे टाकणार आहे तर सुरुवातीला मोठा मणी टाकायचं आहे मंगळसूत्राच्या वाट्या आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाट्या घेऊ शकता त्यानंतर साईडने मोठ्या मणी आणि हे बघा क्रिस्टल मनी घेतलेलं आहे मी त्याच्या साईडने दोन काळेमणी टाकलेले आहेत त्यानंतर मोठा मनी मंगळसूत्राची वाटी टाकायची आहे आता साईडने इथे मोठा मनी टाकायचं आहे आणि आता एक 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 पदर आपल्याला कंप्लीट करून घ्यायचं आहे तर इथे काळेमणी टाकले होते पंधरा परत आपल्याला पंधरा मनी टाकायचे आहेत पाच गोल्डन पंधरा काळेमणी त्यानंतर एक गोल्डन पाच कायमनी तीन गोल्डन साईटनी परत पाच काय म्हणी आणि एक गोल्डन आता परत आपल्याला इथे पंधरा मनी पाच गोल्डन पंधरा कायमनी एक गोल्डन पंधरा कायमनी एक गोल्डन आणि पंधरा काय म्हणी आता या साईटला सुरुवातीला पंधरा कायमानी टाकायचे आहेत पाच गोल्डन पंधरा कायमानी त्यानंतर एक गोल्डन पाच कायमानी तीन गोल्डन साइडनी परत पाच मनी एक गोल्डन पंधरा का मनी पाच गोल्डन आणि पंधरा का आहे आता इथे एक गोल्डन पंधरा काय गोल्डन आणि लास्टला का पंधरा काळेमणी टाकायचे आहेत तर इथे लास्टला स्क्रू टाकायचा आहे आणि मी टेप पट्टी काढून टाकलेली आहे तिकडनं आता इथे व्यवस्थित आपल्याला दोन ते तीन गाठी मारून घ्यायची आहे ती हे बघा अशा पद्धतीनं आपलं हे सुंदर असं मंगळसूत्र रेडी झालेलं आहे आता उरलेला धागा हा कापून टाकायचा आणि चिपकवून द्यायचा बघा आजचं मंगळसूत्र खूप सुंदर पद्धतीने असं बनवलेलं आहे तर खूप कमी मण्यांमध्ये सुंदर पद्धतीने आपल्याला मंगळसूत्र तयार करता येतं आता ही डिझाईन तुम्ही तुमच्या मैत्र मैत्रिणी नातेवाईकांना प्लीज शेअर करा आणि लाईक करा व्हिडिओला तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद